आपण आपल्या भाषेवर प्रेम करायचं असेल तर भाषेतली अशी शक्तिस्थळे जाणून घ्यायला हवीत. भाषेचा योग्य सन्मान राखायला हवा. आपल्या घरीदारी बोलली जाणारी मराठी भाषा ही आपल्याला आईच्या ठिकाणी आहे. तिने आपल्या भावजीवनाला आकार दिला आहे, आपल्या भावना व्यक्त करायला आधार दिला आहे. तिच्याशी आपले खास जिव्हाळ्याचे नाते असायला हवे. त्यासाठी तिचे ज्ञानही आपण मिळवायला हवे. आपली भाषा ही हवेसारखी आपल्या आत बाहेर असते. तिचे जीवनातले महत्त्वाचे स्थान कायम ठेवायला हवे. उदाहरणार्थ काही वाक्य पाहूयात. आत्ता पाऊस पडत आहे, तर पाऊस पडणे या घटनेविषयी दोन वाक्यातून कशी दोन प्रकारे प्रतिक्रिया देता येते ते बघूया. 1. पावसाने स्वतः जातीने हजेरी लावून वनमहोत्सवाला दाद दिली. 2. सकाळी सकाळी पाऊस आल्यामुळे माझ्या मॉर्निंग वॉकच्या बेतावर पाणी पडले. अशा अनेक वाक्य आहेत तयार करता येतील, त्यातून भाव खुलत जातात. भाषा ही अशा आपल्या मनातले भाव सूक्ष्मपणे सांगायला मदत करत असते. त्यामुळे तिचे अर्थसौंदर्य कळाल्यावरच आपण म्हणू शकतो, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, असे कविवर्य सुरेश भटांचे शब्द उच्चारायला आपण खऱ्या अर्थाने पात्र ठरू, हे विसरून चालणार नाही. जय महाराष्ट्र. धन्यवाद.